नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळावी, पंचनामे पूर्ण करण्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे निर्देश. नुकत्याच झालेल्या नैसर्गिक आपत्तीतून शेतकऱ्यांना सावरता यावे यासाठी शासनानं तातडीनं पंचनामे पूर्ण करून मदतीचा निर्णय घेतला. विदर्भातील धान उत्पादक पट्ट्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यातील धान उत्पादक शेतकरी पंचनाम्यापासून जर सुटले असतील तर अशा शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करून त्याबाबत शासनाला सादर करा. कोणताही शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहता कामा नये, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्व अधिकाऱ्यांना सांगितले.
माननीय देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी, आमच्या सर्व सरकारच्या माध्यमातून 32,000 कोटी रुपये हे रिलीज करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी वेगवेगळ्या पूरग्रस्तांना दिला. त्यातले 8,500 कोटी रुपये रिलीज झाले आहेत. नागपूरला सुद्धा जवळपास एक 450 कोटी रिलीज झाले आहेत, अमरावतीला झाले आहेत. ज्या ज्या जिल्ह्याला ते झाले आहेत त्यातून शेतकऱ्यांच्या जे ॲग्रीस्टॅकवर अकाउंट आहे त्याच्या माध्यमातून जात आहेत. काही 20% शेतकरी आहेत जे अजूनही आपल्या केवायसीच्या माध्यमातून त्यांना द्यावे लागतील. पण केवायसीचं पोर्टल आता सोमवारी सुरू होणार आहे. 100% शेतकऱ्यांना जी मदत माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली आहे ती मदत खाली पोहोचली पाहिजे याकरता बैठक झाली आणि मला विश्वास आहे की त्या बैठकीच्या आता केवायसीच्या माध्यमातून आणि ॲग्रीस्टॅकच्या जे आमच्याकडे शेतकऱ्याचे आयडी आहे त्याच्या माध्यमातून ही मदत जाईल. पण आत्ता जे मागच्या ऑक्टोबर महिन्याच्या 4-5 दिवसात पाऊस पडला, आता जे धान पीक वाहून गेलं, म्हणजे धान पिकाची नासाडी झाली, त्याचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. काल माननीय विभागीय आयुक्त आणि आमचे सर्व जिल्हाधिकारी, सर्व डेप्युटी कलेक्टर या ठिकाणी आले होते नियोजन भवनला. सर्व डेप्युटी कलेक्टरनी, तहसीलदारांनी पंचनामे सुरू केले आहेत.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।